एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
जातीयवादाच्या कृष्णविवरात हरवत चाललेला सहिष्णु भारत. आपल्या आजूबाजूला आपण एक नव्या प्रकारची सरंजामशाही समाजरचना विकसित होताना बघत आहोत. उच्च प्रवर्गातील दंडेलशाही, समाजाच्या स्तरातील भेदभाव आणि जातीयतेचं नवं आवरण, हे सर्व एका अशा भारतात घडत आहे जो जगाला सहिष्णुतेचा आणि लोकशाहीचा आदर्शपथ दाखवतो. शेजारील देश हिंसक आंदोलनांनी पेटले आहेत. जगातील महासत्ता आर्थिक मंदीच्या भोवऱ्यात अडकल्या आहेत. महागाईने सर्वसामान्यांचा श्वास कोंडला आहे आणि तरुणाई बेरोजगारीच्या खाईत कोसळते आहे. अशा काळात भारतासारखा शांततेचा पुरस्कर्ता देश मात्र जातीयवाद आणि आरक्षणाच्या कृष्णविवरात ओढला जातोय. धोक्याची घंटा म्हणून चिंतेची बाब आहे. भारताची लोकशाही चार मूलभूत स्तंभावर उभी आहे: संसद, कार्यपालिका, न्यायपालिका आणि पत्रकारिता. पण आज या चारपैकी एक एक स्तंभ दबाव, भ्रष्टाचार आणि राजकीय स्वार्थाच्या ओझ्याखाली दबलेला दिसतो. पत्रकारितेवर होणारे हल्ले आणि दबावतंत्र लोकशाहीचा खांब कमकुवत करत आहेत. त्याहून गंभीर म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या सन्मानावरच आता हल्ले होऊ लागले आहेत. सोमवारी सर्वोच्च न्यायालयात घडलेली घटना या नव्या धर्मसरंजामशाहीचे जिवंत उदाहरण आहे. स्वतःला सनातन हिंदू म्हणवणाऱ्या या वकिलाने सर्वोच्च न्यायाधीश भूषण गवई यांच्यावर चप्पल फेकण्याचा केलेला प्रयत्न हा केवळ न्यायालयावरचा नव्हे, तर लोकशाहीच्या आत्म्यावरचा हल्ला आहे. भारताच्या 75 वर्षाच्या न्यायव्यवस्थेच्या इतिहासात सरन्यायाधीशांवर झालेला हा फक्त दुसरा हल्ला आहे. पण या वेळचा प्रहार जातीय विषारी मानसिकतेतून झालेला आहे. सनातन धर्म म्हणजे सहिष्णुतेचा, करुणेचा आणि धर्मनिरपेक्षतेचा श्वास. पण हा वकील तेच विसरला. विश्वगुरु भारत या घोषणेखाली आपण जगाला न्याय आणि सत्य शिकवतो, पण आपल्या सर्वोच्च न्यायालयात चप्पल फेकणारा विद्वान वकील जेव्हा सनातनाच्या नावाने असे वागतो, तेव्हा भारतमाता सुद्धा अश्रू ढाळून बोलते, ही माझी संस्कृती नाही. लोकशाही टिकवायची असेल तर तिचे स्तंभ अबाधित राहिले पाहिजेत. आपण त्या स्तंभांना पोखरू लागलो तर लोकशाही टिकेल कशावर? याचे भान कायद्याच्या विद्यार्थ्यानेच जपले नाही तर कोण अनर्थ उद्भवेल हे वेगळे सांगण्याची गरज नाही. बार काउन्सिल केवळ निषेध नोंदवेल की खरोखर कारवाई करेल, हा प्रश्न न्यायप्रेमी नागरिकांचा आहे. पण या सर्व गदारोळात न्यायालय आवाराची सुरक्षा आणि सन्मानाचे रक्षण कोण करणार याचाही गंभीर विचार करावा लागेल. जात, धर्म आणि राजकारण यांच्या नावावर आपण लोकशाहीचा पाया उखडत आहोत. भारत सहिष्णुतेचा देश आहे, पण सहिष्णुतेचा गैरवापर केल्यास तोच भारत स्वतःच्या विवेक बुद्धीला गमावेल आणि नागरिक म्हणून तेव्हा आपली अवस्था काय असेल हा प्रश्न अस्वस्थ करणारा आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Nashik.